केसरी काॅक्टेल ड्रायव्हर नमस्कार.
नमस्कार.
कशी पडली गाडी काय? मला वाटतं कमबॅकच म्हणायचं ना कॉकटेल.
comeback हा.
किती दिवस झालं म्हणजे नव्हता गुलाल तरी
कमीत कमी दीड दोन महिना झाला गुलाल नव्हता.
पळत होता बैल पण आहे ना, सेमीलाच व्हायची ना लढत सगळी.
पळत होता पण गुलाल नव्हता. हा, सगळी लढत.
अं, काय सांगाल आजच्या गुलालाबद्दल?
आजचा गुलाल म्हणजे आता लय दिवसाच्या संघर्षात आज गुलाल झालाय.
हा, काय झालं होतं म्हणजे बैल लागलं होतं का काय आपलं बॅड पॅचेस कसं आज कसं स्पीड लावलं काय?
नाही नाही. हा, आज चांगलं स्पीड लावलं होतं गाडीने.
फायनलला पण जोरात लढत झाली आहे की नाही थोडक्यात?
हा, जोरात लढत झाली. थोडासा पल्ला असला असता थोडं टाकाटाकीत काहीतरी झालं असतं एक मध्ये.
अरे फायनलला खरं कुठं स्पीड लावलं गाडीनं आलो?
अं, पुढच्या दोनशे फुटाच गाडीला स्पीड लागत होतं या.
हा हा तुम्ही गटाराच ओळखलं होतं गाडी काहीतरी करते पुन्हा बरोबर
हा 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 काय का तरी करणार. आज अं, दहेगावचा पाखरे.
तो पाखरे पण आता चर्चेचा विषय आहे की नाही चांगला?
हा, चांगलं.
कसं काय नियोजन लावून आलं पिंटू शेट मुळे का तुम्ही सगळ्यांनी मिळून केलं होतं?
सगळ्या सगळ्यांनी मिळून, सगळ्यांनी ह्यानेच मिळून नियोजन.
हो, सगळ्यांनी नियोजन. ही गाडी आपली पाहणार होती चोराडच्या मैदानात, पण जरा एक जरा शब्द दिलता, त्यामुळे
हा, कारण मला वाटतं बरेच दिवस जरा गुलाल नव्हता ना, तर काॅक्टेल कंटिन्यू फायनल असायचं आहे ना.
हम्म
पंधरा वीस दिवस झाला गुलाल नव्हता पाहिजे.
मग काय सांगाल या यशाबद्दल की परत कमबॅक म्हणता येईल आहे ना?
कमबॅकच काय व्हायचं, गाडी गटाला मधून पळायची, सीमेला कडच लागायची, त्यामुळे काहीतरी निकालात काना मात्रा व्हायचं जरा.
हा हा ड्रायव्हर म्हटले की सेमीलाच लढत व्हायची काहीतरी आहे ना.
हम्म हम्म
हा
आज मला वाटतं फायनलला पण लय जोरात लढत झाली आहे की नाही?
हा, चांगली लढत झाली.
नाही, लढत झाली आज.
काय सांगाल लढतीबद्दल? ती स्पीड लावली ना त्यानं परत?
हा, ते स्पीड लावलं होतं.
हा
बैलाचा म्हणजे पहिला फेरा थोडा कमी पळतो, दुसरा तिसरा फेरा स्पीड वाढत जातो चांगला.
हा आणि एकदा सेमी निघाला की मग ठरवून जायचं की एक नाही तर दोनच आहे ना.
हा हा हा, एक दोन. आणि बैलाला आहे ना लय दोन नंबर लय लक्की, एक नाही सांगतायत पण दोन नंबर नक्की करणार.
हा
एकदा फायनलला बैल राहिला ना दोन त्यांनी करायचंच.
हम्म हो ते माहित आहे, जर गाडीलाच काय झालं तर फायनल इकडे तिकडे तर एक दोन फिक्सच आहे ना पाहिलं तर.
हा हा, एक दोन फिक्स.
पिंटू शेट काय म्हणली कोणाला काय?
काय हाय, फोन आला तर खुश आहेत पिंटू शेट.
तुम्हाला आज गटाराच कळलं पण गाडीत तेवढं स्पीड लागली, म्हणजे बऱ्यापैकी स्पीड लागलं होतं ना आज गाडीला.
हा हा हा, बऱ्यापैकी चांगला स्पीड लावला होता.
असं कसं परत येऊ पायरा कधी दिसेल आपल्याला पाखरे?
तसं ना, गाडी पडली की जास्त करून आम्ही फोडत नाही, नाही का, एक दोन
पायरा पाय
हा हा हम्म.
आड्डे पळून बघतो.
आता किती दिवसांनी गॅपनं काढताय काॅक्टेल आता काढताना?
आता एक पाच सहा दिवसांनी काढायचा बैल.
पाच सहा पाच दिवसांना.
हम्म
आता सगळं जर पेडगावचं नियोजन राहील ना, पेडगावचं कसं नियोजन राहील आपलं?
हम्म अजून नियोजन तर नाही काय, पण होईल चांगलं नियोजन आहे.
हा, मोठाच पायरा राहील.
हा, होईल.
तर मथुरान तुमची गाडी चांगली पडली होती, कधी दिसेल आगामी काळात दिसेल गाडी लवकर?
दिसल.
कधी काही नियोजन आपल्या इथे दिसेल तीन फेरायला कसं?
आता आपल्याला नाही सांगता येत पण दिसेल नक्कीच.
सनी ड्रायव्हर शेट, तुम्ही काॅक्टेलला घेऊन कधी मुंबईच्या बिंचोडचं नियोजन कधी मला असं दिसलंच नाही का? नाही शक्यतो.
नियोजन नाही केलं, पण मथुरभर आपण अं, बैल एकदा असंच नेला होता पळवायला सव्वीस जानेवारीला.
हा हा ते माहिती आहे, फेरा टाकला होता ना,
फेरा काढला होता.
हा, फेरा काढला.
म्हणजे बिंजोडमध्ये पडतच नाही का तीन फेऱ्याची आवड असल्यामुळे?
नाही नाही, बैल तीन फेऱ्यात जेवढं पळतो त्यापेक्षा डबल स्पीड बिनजोडला बैला.
हम्म त्यांनी एकच फेरा आहे ना.
नाही नाही, किती दहा फेर म्हणायचं तरी काढायचं म्हणलं तरी बैल काढतो.
अरे बापरे.
हा,
पहिल्यांदा ब- लहान होता ना त्यावेळेस पाच सहा पाच सहा फेरा बैल वासरू काढत होतं ते.
हा हा
दहा दहा फेऱ्या तिकडे काढायचं बैल बिनजोडला.
हा, तिकडे काढायचं कंटिन्यू.
हा त्यांच्या तिकडे तेवढाच खेळ होता त्याचा.
हा हा
हो,
आपल्याकडे आलं आपण तीन फेऱ्या टाकला त्याला आहे ना.
हा, तीन फेरा काय.
नमस्कार.
काय सांगाल आज याच्याबद्दल? काॅक्टेलवर पळायला मगाशी म्हणले तुमचे बंधू की भारी पळाली गाडी, काय सांगाल?
खूप आनंद झालाय.
हा
आनंद म्हणजे कसं, असं मोठ्या बैलासंग पाळायचं म्हणजे मोठा आनंद होतो आणि खूप आनंद होतो.
हम्म. पाखऱ्या पण आता चालू सीझन चांगला पळतोय है का नाही?
हा, चांगला पोहतो.
ह्याच्या यशाबद्दल काय सांगाल? आज दोन नंबर केला, मला वाटतं सेमी फायनलला पण लढत झाली जोरात आहे ना तशी, काय सांगाल फायनल
हा, चांगली लढत झाली.
सेमीला पण लढत झाली आणि फायनलला पण लढत झाली.
फायनलच्या लढते वेळेस काय सांगाल?
फायनलची लढत म्हणजे कसं, शेवटी ती पण बैल आहे, ते तो पण बैल आहे.
हा हा
शेवटी बैल पळालीच
बिझनेस
हा
तरच होतं सगळं घडतंय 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 पुढचं.
हा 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 इथनं पुढं कसं नियोजन राहील, कधी दिसेल काय?
बारा तारखेला
बारा तारखेला.
हा अं, पेडगावचं नियोजन काय राहील? पेडगाव सगळ्यात मोठा राहील, तुम्ही मगाशी म्हटलं कसं कसं पैर राहतील काय?
आता पहिरं कसं, जे बैल पळणार पहिला पहिरा अवलंबून राहते ते.
पहिलं आता
हा
थोडं गा बैल बैल चेक करायचं चाललंय, जे कुठली गाडी होती त्या हिशोबाने गाडी पळवायचं.
हा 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 मग जसं पळेल तशी गाडी पैर करायचं म्हणताय का? ही गाडी कधी दिसेल आपल्याला काॅक्टेल आणि सुंदर पाहिली
आता बारा तारखेलाच पळत आणि
बारा तारखेला पळाली गाडी.
ठरलं आधी झालं नियोजन.
झालं
पिंटू शेट काय म्हणते असं झालं?
नाही, मग झालं गाडी फायनल झाला की त्या अं, किरण भाऊ मला म्हणले गाडी हाणू हाणू म्हणून.
हा अरे वा, गाडी मस्त पाहिली पण आहे ना.
हम्म.
आता चालू सीझनला बऱ्याच ठिकाणी राहिलं ना पाखरे, कुठं कुठं राहिलं?
हो, चालू सीझनला कंटिन्यूच राहतोय बैल,
मग आता वीस बावीस गुलाल झालं,
अरे वा,
कंटिन्यू एखादं मैदान हे होतं ना ते कंटिन्यू बैल राहतो.
वीस बावीस गुलाल आहे चालू. बाय चान्स म्हणजे म्हटलं का ना, म्हणजे आमची नंद्याची आणि पालवे
आमच्या चुकीमुळं
हा आपल्या चुकी मग असेल ना.
साहेब पालवे साहेब नंद्याने
आमच्या चुकीमुळेच बैल मार खाल्ला तर
हा हा
एक दोन तीन मैदान आता मार खाल्ला होता
नियोजन
हा
आणि हा त्याच्या आतापर्यंत फिरून चार मैदान सलग गुलाल आहे.
नाहीतर पळतोय ना, चालतंय.
पालवे साहेबाचा बैल पडल्यापासून आज थोडा आम्ही नाराज झालो.
हा
आमची गाडी भरपूर पळत होती, कंटिन्यू ती जायला तिथं गुलालाच राहत होती, तिला मारच खाल्ला नाही त्या गाडी.
हा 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 अरे वा अरे वा अरे वा अरे वा. आता परत ते लागलं नियोजन काॅक्टेल सुंदर पाहिजे गाडी ना. आता सगळं लक्ष पेडगाव असेल, काय सांगाल पेडगाव बद्दल?
हा, त्या गा- तशी गाडी पळाली आज आमची
अरे नाही खरंच एक नंबर पाहिजे गाडी आहे ना. आणि आठी तडीच्या सामन्यात पाहिलं गाडी आहे ना.
कॉकटेलची. आणि
हा,
आता काय पेडगावचं कसं तरी नियोजन राहील?
आता बघ, आता बारा तारखेच्या पुढच्याच नियोजन करा.
आता बघू आता पै पैर होणे हवा अजून.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला पुढच्या वाटचालीस.
धन्यवाद.
कॉकटेलच्या मागे काय अजून काय तयारी बिरायला चालू आहे वासरं?
आहेत की दोन वासर आहेत की
दोन वाजता आहेत.
कशी आहे ती काय सांगाल?
सम्राट आहे, बारका छोटा सुंदर काॅक्टेल आहे.
हा
राहतात फायनलला,
म्हणजे अजून त्या प्रमाणात नाही काढत का?
हा नाही, तिकडं आमच्या इकडे खाली मैदान आहेत ना आदाची, मग तिकडे
फायनलला राहतात आपल्या इथे.
म्हणजे ड्रायव्हर कसं झालं तुमचं?
आदातला.
तिथं आधी खेळवायची, तिथं गुलाब राहिली की मग बरोबर काढायची का?
हा,
हम्म.
हा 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 पेडगाव तरी मोठंच नियोजन असेल.
मोठं नियोजन.
आता सगळ्यांचं लक्ष मला वाटतं पेडगावच्या मैदानाला लागले आहे ना.
हो,
आता मधली आदली मैदान आपण खेळत जाणार आहे.
मधल्या आधी खेळायचे ना मैदान, चोराड्याचं पंधरा तारखेचं मैदान खेळायचं म्हणजे बरोबर पाच दिवस बैलाला आराम.
हा बरोबर बरोबर. म्हणजे तुम्ही आता काय करता सनी ड्रायव्हर, आता पहिरं करताना काय बघून करता आता सध्या?
पैर आता कोणत्या खांदी चांगला स्पीड लावतोय हे सगळं बघून नाही का, कसा पळेल, पुढं किती पळतोय, खाली किती पळतोय, त्याच्या ह्याने करतो पैर.
हा हा कारण आता मागं पण दोन तीन मुलं घेतल्या असेल ड्रायव्हर म्हणजे सेमीलाच काहीतरी व्हायचं गाडीला आहे की नाही, पण आज ते करून दाखवलं त्यानं सध्या.
हम्म हम्म दाखवलं.
मला वाटतं फायनलला तर पाक पुढं लय स्पीड लावलं आहे ना, निम्म्यानं पुढे ओढली का ड्रायव्हरला गाडी?
हा, पुढे स्पीड लावलं होतं. हा, निम्म्यातनं गाडी पुढे स्पीड धरत होती, खालून नव्हती पळत एक दोनशे तीनशे फूट, पण पुढे चांगली गाडी पळायली.
पण ड्रायव्हर गटालाच कळतं ना आपल्याला गाडी राहणार का नाही.
हा हा स्पीड लावलं त्याच्यावरच कळतं आणि सेमीला गाड्या कशा लागतात त्याच्यावरती.
हा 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 सेमीला पण लढत झाली चांगलीच.
हम्म लढत
केवढ्यात निकाल झाला सेमीला?
लय एक दोन एक तीन फुट झाला.
म्हणजे कॉकटेलच ओढली गाडी.
नाही त्या बैलाने पण ओढली, कॉकटेलने पण ओढली.
पाऊस पण चालू होता, पावसात बैल पळाले.
हा अरे वा, म्हणजे आज आहे का नाही जोरातच काम केलं आहे ना.
हम्म.
तिथनं पुढे कधी दिसेल तरी आपल्याला कॉकटेल मैदानात?
बाराला नाही तर पंधराला दिसत.
पिंटू शेट मोडक दरवेळेस असते, आज का नाही झाली पण मैदानात?
नाही, थोडं काम होतं त्यामुळं आले नाही.
नाहीतर मॅगला ड्रायव्हर सेमी झाले होती तिथं शक्यतो.
नाही, सकाळी येणार होता, आज दहा वाजता म्हणले येतो निघतो म्हणले होते,
हा ये.
हा पण त्यांचा आनंद वेगळाच असतो ड्रायव्हर, गुलाल म्हणजे गुलाल चुकला नाही पाहिजे, सवय लागली आहे ना.
काम लागलं. हा, बोलायला सवय लागली जरा फरक पडतो.
हा तुम्हाला पण ड्रायव्हर काय सांगशील थोडक्यात जाताना की इतक्या दिवसांनी गुलाल?
एखादी पाखरायचं मालक
हो ये की.
आता इतके दिवस आणि आता मोठंच मैदान मानता येईल, कारण की सगळे टॉपचे बैल एका मैदानावरती
हो आज सगळे तिथे, कारण गॅप
टॉपच्याच गाड्या फायनल.
आणि टॉपच्या गाड्या सगळ्या फायनल जाते.
नंतर पावसानंतर झाले आहे ना पहिले.
त्यात दोन नंबर केला बैलांनी, बऱ्याच दिवसातनं बैल गोलाला राहिला, आनंद चांगला आहे.
हा हा पाखऱ्याबद्दल काय बोलाल शेटच्या?
त्यांचा बैल पळतोय, त्यांच्याबद्दल आता बोलायला काय शब्द नाही, पण बैल पळतोय चांगला चांगला म्हणजे एकदम उत्तमच बैल पळतोय.
हा अरे वा. नमस्कार, काय सांगाल कॉकटेल बराच नियोजन झालं, बैल तर आपला पळतोच पाखऱ्या.
नमस्कार. पळतोच पण काय आता सांगायचं, आ- आमची इच्छा होती बैला संग पळायची लय दिवसाची, सहा महिन्यापासून अं, इच्छा होती बैल पळायची, अं, झाली पूर्ण.
अरे वा. हा हा म्हणजे पिंटू शेट बिंटू शेट तुम्ही सगळे मिळून एक पायरा केला आणि झाला.
हा हा हो हो ओके हा हो.
कशी वाटते, कशी ड्रायव्हर काय म्हणते, कशी गाडी पाहिली? गटाराच ओळखलं होतं ना?
हो, गटालाच आम्ही घरनं हलतानाच पायरा ज्या दिवशी झाला त्या दिवशीच ओळखलं होतं गाडी आपली काय राहणार, हे काय पण होईल, किती नंबर होईल पण राहणार गाडी.
हा हा जसे की ते म्हणले कॉकटेल एकदा सेमीला राहिलं की एक किंवा दोन्ही फिक्स असते ना.
हो हो
मला वाटतं फायनलला सुंदर लय जोरात झाली लढत आहे ना.
हो.
काय सांगा त्याच्याबद्दल?
काय आता पळणार हे आहे ते आता अं, थोडं उन्नीस बीस मध्ये झाला, पण अं, थोडं ढाळाचं रान असल्यामुळे आपली बैल कमी पळते ढाळाच्या रान, त्यामुळं गाडी.
हा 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 गाडी चांगली पाहिजे आहे की नाही?
हा,
चालते, कधी परत बघायला भेटेल आपल्याला ही गाडी?
बारा तारखेला. शेटचं काय म्हणणं आहे?
<laughs> म्हणजे सगळं संगनमत करून पळणार का गाडी?
हा हो.
चालते. तुमच्या पाखऱ्याचं पेडगावचं नियोजन कसं आहे काय?
नाही नाही काय करायचं नाही.
डायरेक्ट पुढंच का?
आता आमचं थोडं चेक करायचं चाललेलं म्हणून.
हा म्हणजे बाबा पळून पळून आहे का नाही, कारण मोठा अड्डा मानाचा अड्डा आहे ना.
हा हो हम्म.
चालते, शुभेच्छा तुम्हाला पण.
हो.